मी सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण या काव्यसंग्रहाचं प्रकाशन करणार आहोत. मी मान्यवरांना विनंती करेल, कृपया प्रबंधभूमीचे मुख्य संपादक विशालजी गोसावी लिखित काव्यसंग्रहाच्या मुखपृष्ठाचं आपल्याला प्रकाशन करायचं आहे. मी विशाल गोसावी यांना विनंती करतो, त्यांनी या काव्यसंग्रहाबद्दल आपलं
मध्यभागी ठेवायचं.
थोडक्यात प्रास्ताविक करावं.
काय नाव आहे? जितू अण्णा आहेर आणि भाऊसाहेब पगार देवळ्याचे आमचे सहकारी, त्याच पद्धतीने मार्गदर्शक यांनी व्यासपीठावरती या ठिकाणी यायचं आहे. त्याच पद्धतीने केजन विद्यालयाचे मुख्याध्यापक TC Arya sir, त्यांचे बंधू GC Arya sir यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यायचं आहे.
लक्ष्मी ट्रेडर्सचे संचालक सन्मान्य गुरुदासजी गावडे सर यांना विनंती करतो, कृपया त्यांनी स्टेजवर यावं.
देवळाचे नगरसेवक अनिलजी आहेर यांनी कृपया या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. खऱ्या अर्थाने मान्यवरांचं मी थोडक्यात क्षमा देखील मागेल. आज पावसाने जी काही किमया केली असेल त्यामुळे कार्यक्रम खूप उशिरा सुरू झाला आणि जी बाहेरची काही मंडळी होती तिला येण्यास खूप उशीर झाला किंवा अजून ते प्रवासामध्येच आहेत आणि त्यामुळे आपल्या कार्यक्रमाला थोडा उशीर झाला असेल आणि व्यासपीठावर देखील आपले विविध उपक्रम होत असताना थोडा वेळ लागत देखील असेल तर मी क्षमा मागेल, कारण की उपक्रम जरी छोटे असतील यामध्ये विचार खूप मोठा आहे, हे आपण नक्कीच मला समजून घ्याल. इयत्ता 11वी 12वीला मी होतो आणि कविता लिहिण्याची मला त्यावेळेस आवड होती. खऱ्या अर्थाने मी म्हणेल की कविता लिखाणामुळे, लेख लिखाणामुळेच मी या पत्रकारिता क्षेत्रामध्ये आलो आणि त्या ठिकाणी कविता करत असताना माझी जी पहिली कविता मी 7वीला असताना लिहिली होती ती केजन विद्यालयाने त्यावेळेस पारंब्या हे पुस्तक स्मरणिका प्रकाशित केली होती आणि त्या स्मरणिकेमध्ये माझी पहिली कविता छापून आली आणि त्यानंतर मला कविता करण्याचा आवड लागली. 11वी 10वी झाली, 10वीच्या सुट्ट्यांमध्ये मी कविता संग्रह लिहिण्यास सुरुवात केली. जवळजवळ 55 कविता त्यावेळेस लिहून पूर्ण केलेल्या होत्या. त्यानंतर खऱ्या अर्थाने आमचे मार्गदर्शक यशवंतजी गोसावी आमचे मामाश्री यांचं चांगलं मार्गदर्शन त्यावेळेस लागलं. आणि धुळे येथे आम्ही एका व्याख्यानासाठी होतो. मामांचं त्या ठिकाणी व्याख्यान होतं. मी मालेगावहून जाणार आहे, तू पण माझ्यासोबत आहे आणि आपण जाऊ. आणि त्या कृष्ण हॉटेलच्या रूमवरती आम्ही थांबलेलो होतो. संध्याकाळचा कार्यक्रम होता, दुपारीच आम्ही पोचलेलो होतो. त्यावेळेस चर्चा करताना मी मामांना सांगितलं की मामा, मी अशा अशा कविता लिहिलेल्या आहेत, जवळजवळ 55 कविता आहेत, त्याच्यामध्ये काही नवीन सुधारणा देखील असू शकतात किंवा काही बदल देखील असू शकतात, पण हा कविता संग्रह प्रकाशित करायचा आहे मला. आणि त्यावेळेस खूप काही अडचणी होत्या, आर्थिक दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून सर्वच अडचणी त्या कविता संग्रहाला होत्या. आणि त्यावेळेस यशवंत मामांनी एक वाक्य मला त्यावेळेस सांगितलेलं होतं की ठीक आहे म्हणे, आज कविता संग्रह प्रकाशित पण होईल, पण तो किती लोकांपर्यंत पोहोचेल याचा देखील विचार आपण करणं गरजेचं आहे म्हणे. मी अनेक ठिकाणी जातो, सुंदर विचार पेरतो, महाराजांच्या विचार या ठिकाणी पेरत असतो, परंतु हे विचार पेरत असताना माझ्यासमोर जे प्राध्यापक नाव आहे म्हणे ते खूप महत्त्वाचं आहे म्हणे. म्हणजे तू आधी स्वतःला सिद्ध कर आणि नंतर तुझी ओळख झाल्याशिवाय राहणार नाही. त्यावेळेपासून आणि प्रबंधभूमीचं काम सुरू झालं आणि प्रबंधभूमीच्या कामाच्या व्यस्त गडबडीमध्ये तो अंक नंतर तो संग्रह नंतर प्रकाशित होऊ शकला नाही. परंतु आज आम्ही सगळ्या पत्रकार बांधवांची ज्यावेळेस वर्धापन दिनाविषयी मिटिंग झाली त्यावेळेस त्यांनी आग्रह धरला होता, सर आम्हाला माहीतच नाही म्हणे या वर्धापन दिनामध्ये अंक प्रकाशित झालाच पाहिजे, तुमचा काव्य संग्रह प्रकाशित झाला पाहिजे. परंतु अंकाच्या गडबड होती. 64 पेजचा अंक आपण प्रकाशित केला आहे. पहिल्या वर्षी आपण 48 पेजचा अंक या ठिकाणी प्रकाशित केला होता, ती देखील विक्रमी आकडा होता. नंतर आपण 52 पेजचा आकडा त्या ठिकाणी अंक काढला, नंतर 58 पेजेस, नंतर 60 आणि आज 64 पेजेसचा हा पाचवा अंक आपल्यासमोर या ठिकाणी खऱ्या अर्थाने येत आहे. आणि ही संपूर्ण मेहनत या पत्रकार बांधवांची आहे. गेल्या महिन्याभरापासून दिवस रात्र एक करून या जाहिराती गोळा करण्यासाठी ते मेहनत घेत आहेत, काम करत आहेत. आणि त्याच दृष्टिकोनातून त्यांची इच्छा होती की या कार्यक्रमामध्ये काव्यसंग्रहाचं प्रकाशन व्हावं, परंतु वेळ न पुरल्यामुळे जो जानेवारीमध्ये एक भव्य दिव्य कार्यक्रम आपण घेणार आहोत आणि त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला या काव्यसंग्रहाचं प्रकाशन करायचं आहे, परंतु त्याचं जे मुखपृष्ठ आहे त्याचं प्रकाशन मी या कार्यक्रमाच्या माध्यमातून करत आहे. खऱ्या अर्थाने मला आनंद होईल की आमचे मार्गदर्शक दर्शक यशवंती गोसावी मामाश्री नानासाहेब खऱ्या अर्थाने त्यांनी ज्यावेळेस इथून सुरुवात केली, खऱ्या अर्थाने जर आमचं रोप तर छोटं असेल तर खत पाणी घालण्याचं काम खऱ्या अर्थाने नानासाहेबांनी केलेलं आहे. तसेच बंडू काका कायम प्रत्येक क्षणी आमच्यासोबत उभे राहतात, त्यांचे चिरंजीव या ठिकाणी असतील. पमूदादा एक मोठ्या भावासारखा कायमस्वरूपी बरोबर असतो. मयूरदादा, निळूभाऊ, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही. आणि त्याच पद्धतीने आमचे गुरुवर्य शिक्षक TC Arya sir यांनी प्रत्येक वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे.
यांचे मी आभार व्यक्त करतो आणि यांच्या उपस्थितीत हा संपूर्ण प्रकाशन सोहळा होतो आहे. या मुखपृष्ठाचा मला आनंद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन आपण चालत असतो. या मुखपृष्ठाचं प्रकाशन करण्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून मी या ठिकाणी मुखपृष्ठ या ठिकाणी आपण अनावरण करणार आहोत. तर मी यशवंत मामांना, नानांना विनंती करतो की महाराजांचं या ठिकाणी पूजन त्यांनी करायचं आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आपण या प्रकाशन सोहळ्यापूर्वी महाराजांचं अभिवादन करून त्यांना स्मरून आपण कार्यक्रम सुरुवात करणार आहोत. मी सर्व प्रमुख मान्यवर या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले शिवनिश्चल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष सुप्रसिद्ध व्याख्याते यशवंतजी गोसावी साहेब, सन्मान्य ॲडव्होकेट LK Nikam साहेब यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करणार आहोत. एकदा जोरदार घोषणा द्यायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
नक्कीच आता आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी मुखपृष्ठ आपण प्रकाशित करूया. मी यशवंत मामांना आणि सर्व मान्यवरांना विनंती करेल की त्यांनी या मुखपृष्ठाचं अनावरण या ठिकाणी करायचं आहे.
प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजचे मुख्य संपादक विशालजी गोसावी यांच्या स्वतःने लिखित कविता संग्रहांचं प्रकाशन होणार आहे, परंतु या कविता संग्रहांचं मुखपृष्ठाचं प्रकाशन आपण आज सर्व मान्यवरांच्या उपस्थित करणार आहोत. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आणि शुभेच्छा देऊन या मुखपृष्ठाच्या प्रकाशन सोहळ्यास शुभेच्छा देऊया. सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा संपन्न होत आहे. निसर्ग स्पर्श हा कविता संग्रह लवकरच आपल्या सर्वांच्या भेटीला येणार आहे. या कविता संग्रहाच्या मुखपृष्ठाचं प्रकाशन सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. या ठिकाणी मी